फ्रेंड्स, मी दीपाली तुमचे दीपाली स्टार वन या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत करते. तर मी आज पुन्हा हिना दीदीच्या शॉपवर आलेली आहे. तर चला मग आपण आता आतमध्ये जाऊया.
तर ताई आणि मी हिना दीदीच्या शॉपवरती आलो. तर दीदी एका मॉडर्नची मेकअप वगैरे दीदीला करायचा होता आणि आता हिना दीदी तिचे केस मॉडर्नचे केस ना कर्ली करत होती आणि तिच्या स्टुडंटला पण सांगत होती की कशा पद्धतीने आपण केसांना कर्ली करू शकतो आणि त्यांना शिकवत पण होती. तर तुम्ही पण बघू शकता की दीदी कशा पद्धतीने त्यांना शिकवते. तर
છે ને હલે નહીં અને એને ખોલવાના નથી અને કોમથી ઓપન પણ નથી કરવાના, આવું ને આવું જ રહેવા દેવાનું છે. લો, સમજ પડી?
आता सर्व जेवणाला बसत आहे. हाय करा सर्व.
आता सर्व जेवणाला बसत होते आणि ही जी मुलगी आहे ही मॉडर्न आहे, तर ती पण तिला पण जेवणाला बसवलेलं आहे आणि ती गुजराती आहे. तर आज आम्ही पिठलं पोळी नेलं होतं शॉप सलूनवरती जेवणाला, तर तिने कधी खाल्लेलं नाही आहे. तर तिला सांगत होते की सर्व की पिठलं पोळी पण खूप छान लागते.
नाही रे बेटा.
તે બી નહીં ખાધો હોય ને પહેલા? હા.
એને રોટી જોડે બી ખવાય ને એને ચાવલ જોડે બી ખવાય.
હા, રોટી જોડે. હા હા.
હવે એટલું બધું ના ખવાય.
सर्वांचे जेवण वगैरे आटोपले होते. त्यानंतर मग परत ह्या मॉडर्नचे केस कर्ली करायचं काम सुरू होतं. आम्ही गुणेश गुंजकला पण सोबतच सलूनमध्ये नेलेलं होतं, तर त्यांना पण काहीतरी एंटरटेनमेंट पाहिजे होतं, म्हणून मग ते पण त्यांचं काम करत होते ब्लॅकबोर्डवर लिहायचं.
कोणती हेअरस्टाईल आहे ना दीदी?
इसको ट्रिपल टोंग बोलते हैं और इससे बाल ऐसे मस्त बाउंसी, वॉल्यूम और हैवी दिखते हैं. सो इसके बाद आप बन भी बना सकते हो और उसके बाद इसको ओपन भी रख सकते हो.
हम्म हम्म.
अच्छा, बाय. अब इसको लॉक करने के लिए हम इस पे हॉट स्प्रे करेंगे. हॉट स्प्रे ગ્લિટર કે શિમર લગાવું અને એ નીચે પડે તો એના માટે હું સેફ સાઈડ માટે પહેલા આઈ શેડો કરું છું. ઓકે, સો પહેલા આપણે ભલે આઈ શેડો પહેલા કરવાનો હોય પણ ટોનર તો લગાવીને જ દેવાનું. Okay, eyes close.
तर आता त्या मॉडर्नचा मेकअप चालू होता.
આખા ફેસ ઉપર
तर ते दीदी त्यां तिच्या स्टुडंटला पण ते शिकवत होती की मेकअप कसा करायचा.
ઓકે, ચાલુ કરજો. નાનું બ્લેન્ડર આવે છે આવી રીતે, તમે મોટા બ્લેન્ડરથી કરશો તો સ્પ્રેડ થઈ જશે, એટલે નાના બ્લેન્ડરથી કરવાનું, ઓકે? ચલો, કર દે ને દીદી.
त्यानंतर या मॉडर्नचा सर्व मेकअप झालेला होता आणि फक्त तिच्या हातावर आता मेहंदी काढायची होती पेनाने. तर आता मॉडर्नची तयारी सर्व झालेली होती. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते आहे मॉडर्न तर. आणि त्यानंतर आता या मॉडर्नचं फोटोशूट चालू होतं दीदीच्या सलूनवरती.
યસ યસ
तर या मॉडर्नचं फोटोशूट चालू असताना तेव्हा मला समजलं की आपल्याला जेवढं सोपं वाटतं की ह्या फक्त तर मेकअप वगैरे करून फोटो काढत असतात, तर तितकं पण सोपं नाही आहे फोटोशूट कराय करायचं.
યસ.
तर खूपच स्ट्रगल आहे यांच्या जीवनात पण, खूपच मेहनत घ्यावी लागते यांना. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक वेळेस त्यांना ते एक्सप्रेशन व्यवस्थित आले पाहिजे आणि ज्या त्या वेळेला ते जे ते योग्य झालं पाहिजे, असं खूप खूप मेहनत आहे त्यांच्यासाठी त्यांना पण.
બધા જ જેની જેની પણ ટ્રેન્ડ છે, લઈ લઈને કરે છે એટલે.
तर हे मला आज समजलं. तर जितकं आपल्याला वाटतं की कोणतीही गोष्ट सोपी तेवढी सोपी नसते. तर हे आज मला असं हे बघून असं जाणवलं. हिना दीदीच्या सलूनवरून आम्ही जेव्हा घरी आले तर ताई आधीच घरी येऊन गेल्या होत्या आणि आम्ही हिना दीदी आणि मी नंतर आलेलो होतो सर्व शूट वगैरे झाल्यानंतर. तर आमच्यासाठी हार्दीने मशरूम पुलाव बनवलेला होता. तर ती बनवतच होती तोपर्यंत आम्ही घरी गेलो होतो. तर तिने आता हा भात शिजवून घेतलेला आहे आधी आणि त्यानंतर तिने हे सर्व टमाटर आणि बटाटा, कांदा, कढीपत्ता, मशरूम तुम्ही बघू शकता. तर मॅगी मसाला, किचन किंग मसाला, बिर्याणी मसाला हे सर्व तिने सामान काढलेला होता. आणि चटणी, लसूण मिरचीची पेस्ट पण तिने करून घेतलेली होती. आणि इकडे तुम्ही बघू शकता भाज्यांमध्ये पण गाजर, फ्लावर, बटाटा सर्व आहे. तर आता तिने एका पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे.
तर ही कांद्याची पात पण काटलेली आहे मी नंतर.
हम्म हार्दी, तेल काय टाकलं तू आता?
काय बोला? तेल.
असं म्हण की मी
मी आता तेल टाकली नाही. आता झिरो.
तर हार्दी ही माझ्या नणदबाईची होणारी सूनबाई आहे. तर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं. तर ती गुजराती आहे, तर ती मराठी थोडं म्हणजे सर्व तिला समजतं, पण बोलायला थोडं हे कठीण जात आहे.
मी લીમડા टाकेला.
पण हळूहळू ती सर्व बोलायला पण शिकून जाईल. तर मी तिच्याशी मराठीतूनच बोलते केव्हा पण. तर हार्दीने आता पातेल्यामध्ये जिरं आणि कढीपत्ता टाकलेला आहे तेल गरम झाल्यानंतर. तर त्यानंतर तिने हळद टाकलेली आहे. तर मी तुम्हाला पण दाखवते की हार्दी ही रेसिपी मशरूम पुलावची रेसिपी कशी करते आहे. तर चला मग आपण पण बघूया सर्व. तर आता तिने ही हिरवी मिरची आणि लसूणची चटणी करून घेतलेली आहे, पेस्ट करून घेतलेली आहे आणि ते तिने त्या तेलामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर तिने बारीक उभा चिरून घेतलेला होता कांदा, तो तिने त्या तेलामध्ये टाकलेला आहे.
कांदा.
नंतर हार्दीने तेलामध्ये टमाटर आणि बटाटा टाकलेला होता. तर खूपच छान रेसिपी झालेली होती ही मशरूम पुलावची. तर आता मी व्हाईस देते. तर मला अजून असं वाटतंय की तिला आपण करायला पाहिजे. तर मी आता ताईकडून घरी गेल्यानंतर परत एकदा मी ही मशरूम पुलावची रेसिपी घरी माझ्या नक्की करून बघणार आहे आणि तुम्ही पण घरी करून बघा. त्यानंतर तिने सर्व भाज्या जे फ्लावर, गाजर आणि ज्या सर्व भाज्या कापलेल्या होत्या त्या सर्व तिने टाकून घेतल्या आणि आता ती मशरूम टाकत आहे त्यामध्ये आणि सर्व मिसळून घेणार आहे ती आता. त्यानंतर तिने मॅगी मसाला टाकलेला होता आणि मग किचन किंग मसाला तिने टाकला. तर किचन किंग मसाल्याने खूप छान आणि खूपच मस्त टेस्ट येते या मशरूम पुलावला. आणि नंतर तिने शाही बिर्याणी मसाला टाकलेला होता. नंतर तिने तिखट टाकलेलं होतं. तर ज्याला जसं आवडतं तसं त्याने टाकायचं, तिखट टाकायचं ज्याला आवडलं त्याने, नाहीतर मग मिरची पण टाकली तरी चालते. आणि त्यानंतर मग तिने सर्व मिसळून घेतल्यानंतर त्यामध्ये तिने जे भात उकळून घेतलेला होता तो भात टाकलेला आहे त्यामध्ये. आणि हे सर्व एकत्र केल्यानंतर त्यामध्ये कांद्याची पात टाकलेली आहे तिने आणि मग नंतर कोथिंबीर टाकलेली आहे. तर एकदम खूप अप्रतिम झालेला होता हा मशरूम पुलाव. तर मला तर खूपच आवडला. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा. तर बाय.